आजच्या दिवसातल्या महत्त्वाच्या राजकीय भेटीबाबतची. महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच ठाकरे कुटुंबाच्या भेटीगाठींचा सिलसिला वाढलाय. Uddhav thackeray आणि राज ठाकरेंची आज सहाव्यांदा भेट झाली आहे. Raj thackeray आज दुपारी 1 वाजायच्या सुमाराला उद्धव ठाकरेंच्या Matoshree निवासस्थानी पोहोचले. त्यांच्यासोबत त्यांची आई, पत्नी शर्मिला, मुलगा अमित, सून मिताली, मुलगी उर्वशी आणि नातवासह हे सगळं कुटुंब Matoshree निवासस्थानी दाखल झालं. Matoshree वर झालेली भेट ही केवळ कौटुंबिक आहे असं राज ठाकरेंनी Matoshree च्या प्रवेशद्वारावरच स्पष्ट केलं. मात्र या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याची देखील शक्यता आहे. गेल्यावेळी राऊतांच्या नातवाच्या वारशानिमित्त राज आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली होती. बीकेसीतील कार्यक्रम संपवून Raj thackeray पत्नी शर्मिला ठाकरेंसह Matoshree वर गेले. या भेटीमध्ये 5 पालिका निवडणुका एकत्र लढण्याचं निश्चित झाल्याची चर्चा होती. त्यातच आजच्या भेटीत देखील राजकीय चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवारी Raj thackeray Mavia नेत्यांसह निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे या भेटीबाबत देखील चर्चा झाल्याची शक्यता आहे. सोबतच ठाकरे बंधू एकत्र आल्यावर Raj thackeray मविआत येणार की वेगळं समीकरण तयार होणार यावर देखील मंथन झालं असण्याची शक्यता आहे.
स्नेहभोजनासाठी या.
दिवस भरला?
हो.
हा, दिवस भरला ना तुमचा? लागा कामाला.
महापालिकेच्या.
कसल्या महापालिकेच्या? आई आहे बरोबर, थोडं समजून घ्या. येस.
तर गेल्या 3 महिन्यामध्ये 6 वेळा ठाकरे बंधू एकत्र आलेत. कधी कधी या भेटीगाठी झाल्यात पाहूया. बघा, या भेटींचा सिलसिला सुरू झाला 5 जुलैपासून. मराठी विजयी मेळाव्यासाठी वरळी डोममध्ये ठाकरे बंधू एकत्र आले. त्यानंतर 27 जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी Raj thackeray Matoshree वर पोहोचले. त्यानंतर बरोबर 1 महिन्यांनी म्हणजे 27 ऑगस्टला गणपतीच्या दर्शनासाठी Uddhav thackeray शिवतीर्थवर आले. त्यानंतर 10 सप्टेंबरला देखील Uddhav thackeray शिवतीर्थवर आले. राज ठाकरेंच्या आईला भेटायला आपण आलो आहोत असं त्यांनी म्हटलं. तर 5 ऑक्टोबरला राऊतांच्या नातवाच्या बारशाच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र आल्याचं दिसलं आणि त्यानंतर आज म्हणजेच 12 ऑक्टोबरला जेवणाच्या निमित्ताने Raj thackeray सहकुटुंब उद्धव ठाकरेंच्या Matoshree निवासस्थानी गेले. तर ठाकरे बंधूंच्या भेटीमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची शक्यता आहे पाहूया. गेल्या रविवारी 5 महत्त्वाच्या महानगरपालिकांबाबत चर्चा झाली असं Sanjay rautांनी सांगितलंच होतं आणि त्यानंतर आजच्या बैठकीमध्ये या 5 महानगरपालिका वगळता इतर महापालिकांवर खलबत झाली का अशी एक शक्यता समोर येते. 14 तारखेला Mva निवडणूक आयोगाला भेटणार आहेत, त्याबाबतच्या रणनीतीवर देखील खलबत झालेली असू शकतात. मविआमध्ये राज ठाकरेंना सहभागी करून घेणं या मुद्द्यावर देखील या दोन भावांमध्ये चर्चा झाली असू शकते.
तर अशी ठाकरे बंधूंची भेट होते तेव्हा प्रतिक्रिया तर येतातच. राजकीय नेत्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिल्यात बघूया.
एकत्र येत असतील आणि ती पण अनेक वर्षांनी, तर जसं आपण सांगितलं की हा उत्तम असा योग असतो, चांगली गोष्ट आहे. आणि हे मराठी वारसावरचे संस्कार आहेत, हे Maharashtra वरचे संस्कार आहेत. आणि नक्कीच आज Maharashtra ला बरं वाटलं असेल की दोन भावांची जी ताटातूट झाली होती ही कौटुंबिक कारणाने का होईना, परंतु ते एकत्र आले, अख्खं कुटुंब एकत्र आले, त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना व्हायला काही हरकत नाही.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. शेवटी या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
याच्या आधी देखील भेटी झाली आपण सांगितलेलं आहे, पण सूत्र मात्र काही जुळून येत नाही. याच्याकरता त्यांच्या वारंवार भेटी चालू आहे. ते वारंवार किती वेळा भेटली तरी या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारवर या राज्यातल्या जनतेचा पूर्णपणे विश्वास आहे. त्याच्यामुळे यांनी किती बैठका घेतल्या, किती भेटी घेतल्या तरी त्यांचा संकल्प काही यशस्वी होणार आहे.
तर एकीकडे ठाकरे